महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बनावट नोटांचा रॅकेटचा पर्दाफाश, घरातच थाटला होता कारखाना, तिघांना बेड्या. अहिल्यानगर जिल्ह्यातून मोठी बातमी समोर आली आहे. Rahuri शहर पोलिसांनी केलेल्या कारवाईत एक मोठं बनावट नोटांचं रॅकेट उघडकीस आलं आहे. सुरुवातीला केवळ 2 लाखांच्या बनावट नोटांसह तिघांना अटक करण्यात आली असली तरी पुढील तपासात 66 लाख रुपयांच्या बनावट नोटा, प्रिंटिंग मशिनरी व कागद साहित्यासह मोठं रॅकेट उघडकीस आलं आहे. या कारवाईनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. Rahuri पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त माहिती मिळाली की अहिल्यानगरहून तीन व्यक्ती मोटरसायकलवरून बनावट नोटा घेऊन राहुरीकडे येत आहेत. यावर त्यांनी तात्काळ पोलीस पथकासह Rahuri शहरातील नगर मनमाड रस्त्यावरील गाडगे महाराज आश्रमशाळा परिसरात सापळा रचला. थोड्याच वेळात MH 45 Y 4833 क्रमांकाच्या दुचाकीवर तीन व्यक्ती तेथे दाखल झाले. पोलिसांनी त्यांना अडवताच अंगझडतीत 200 आणि 500 रुपयांच्या एकूण 2 लाख रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. ॲक्सिस बँकेचे मॅनेजर यांनी या नोटा बनावट असल्याची खातरजमा घटनास्थळीच केली. Rahuri पोलीस ठाण्यात हवालदार सूरज गायकवाड यांच्या तक्रारीवरून पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार, वयवर्ष 33, राहणार अर्जुन नगर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, राजेंद्र कोंडिबा चौगुले, वयवर्ष 42 आणि तात्या विश्वनाथ हजारे, वयवर्ष 40, दोघे राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 179, 180 आणि 3(5) नुसार त्यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या चौकशीत आरोपींनी धक्कादायक खुलासा केला. त्यांनी सांगितले की या नोटा सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे तयार करण्यात आल्या आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ टेंभुर्णी येथे छापा टाकला. या छाप्यात 66 लाख रुपयांच्या बनावट नोटा, नोटा छापण्यासाठी विशेष कागद, प्रिंटर, झेरॉक्स मशीन आणि इतर साहित्य सापडले. या कारखान्याचा वापर मोठ्या प्रमाणावर बनावट चलन तयार करण्यासाठी होत होता हे यावरून स्पष्ट झालं. या बनावट नोटा कोणाला देण्यासाठी आणल्या होत्या आणि कुठे कुठे वापरण्यात आल्या आहेत आणि अजून किती रक्कम चलनात मिसळली आहे याचा सविस्तर तपास सुरू आहे. या गुन्ह्यात अजून कोणी सहभागी आहेत का हेही तपासाअंती स्पष्ट होणार, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Rahuri.